हॅलो ॲस्पिरंट्स, मी मिथुन भोसले आजच्या चालू घडामोडीच्या सेशनमध्ये तुमच्या सगळ्यांचं परत एकदा खूप खूप स्वागत करतो. नोव्हेंबर महिन्याचा आज आपण एक नवीन टॉपिक सुरू करतोय, तो म्हणजे निर्देशांक. सुरू करूया आजचं आपलं इंटरेस्टिंग लेक्चर. पहिली जी न्यूज आहे, जनरली तुम्ही मानव विकास अहवाल बघितला असेल, ज्याच्यामध्ये देशांची क्रमवारी त्या ठिकाणी विविध निकषांच्या आधारे केली जाते, परंतु आपण एक वेगळा अहवाल किंवा एक निर्देशांक बघणार आहोत ॲक्च्युली एशिया पॅसिफिक विभागासाठी, म्हणजे आशियातले आणि पॅसिफिक महासागराच्या आजूबाजूचे देश आहेत त्यांच्यासाठी सेपरेट हा मानव विकास अहवाल त्या ठिकाणी आहे. इथं कुठल्या देशांची क्रमवारी नाही आहे, परंतु भारताच्या बाबतीतली काही महत्त्वाची आकडेवारी त्या ठिकाणी आहे. सो जसा मानव विकास अहवाल म्हणजेच ह्युमन डेव्हलपमेंट रिपोर्ट हा UNDP कडून रिलीज केला जातो, अगदी तशाच प्रकारे हा एशिया पॅसिफिक मानव विकास अहवाल देखील संयुक्त राष्ट्र विकास कार्यक्रम म्हणजे UNDP ने रिलीज केलेला आहे. अहवालातील महत्त्वाच्या बाबी 15-16 ते 19 ते 21 या दरम्यान देशामध्ये मल्टी डायमेन्शनल पुअर्टीमध्ये असलेल्या लोकसंख्येचा वाटा 25% 15% घसरलाय. म्हणजे 15-16मध्ये 15% 25% लोक हे मल्टी डायमेन्शनली पुअर होते, परंतु 19-21 मध्ये ही आकडेवारी 15% आलेली आहे. सो आकडा फार मोठ्या प्रमाणात घसरलेला आहे, 25 वरून 15, म्हणजे 10% त्या ठिकाणी जे काही लोक आहेत ते मल्टी डायमेन्शनल पुअर्टीमधून बाहेर त्या ठिकाणी आलेले आहेत. उत्पन्न आणि संपत्तीमध्ये असमानता असलेल्या देशांमध्ये भारत त्या ठिकाणी अव्वल आहे, कारण तुम्हाला पुढच्या गोष्टीवरून लक्षात येईल की देशातील अतिशय सर्वात श्रीमंत जे काही 10% लोक आहेत त्यांच्याकडं देशातल्या अर्ध्याहून अधिक संपत्ती आहे. म्हणजे फॉर एक्झाम्पल देशाचा त्या ठिकाणी इन्कम आपण 100 रुपये धरलं तर 50 पेक्षा अधिक रुपये जे आहेत ते कोणाकडे आहेत त्या ठिकाणी सर्वात श्रीमंत 10% लोकांकडे त्या ठिकाणी आहेत. तो जगातल्या भारतातल्या सर्वात श्रीमंत 10% लोकांकडे देशातल्या एकूण संपत्तीपैकी अर्धा टक्क्यापेक्षा अधिक संपत्ती त्या ठिकाणी आहे. देशातलं दरडोई उत्पन्न जे आहे ते फार वाढलेलं दिसतंय. 2000 मध्ये $442 इतकं होतं, 2022 मध्ये ते 2389 इतकं त्या ठिकाणी झालेलं आहे. श्रमशक्ती म्हणजे लेबर फोर्समध्ये स्त्रियांचा अजून सुद्धा वाटा 25%च्या कमी आहे, म्हणजे 23% इतका त्या ठिकाणी आहे आणि हे प्रश्न विचारला जाऊ शकतो. ओके, सो लेबर फोर्समध्ये 23% स्त्रियांचा वाटा आहे. नंतर आंतरराष्ट्रीय समावेशकता निर्देशांक म्हणजेच आपण ग्लोबल इन्क्लुझिव्हनेस इंडेक्स त्या ठिकाणी म्हणू शकतो. ऑदरिंग अँड बिलॉंगिंग इन्स्टिट्यूट जी कॅलिफोर्निया विद्यापीठामध्ये आहे त्यांनी हा अहवाल तयार केला आहे. पहिला देश जो आहे तो न्यूझीलंड आहे, शेवटचा देश इराण आहे. भारताचा क्रमांक जो आहे तो 117 नंबरला त्या ठिकाणी आहे. सो जेव्हा असे निर्देशांक विचारतात त्याच्यावरती हे पॅरामीटर्स असतात. एकतर निर्देशांक कोणत्या संस्थेनं काढलाय, दुसरा पॅरामीटर असतो ह्याच्यामधला पहिला देश कोणता आहे, आणि तिसरा पॅरामीटर असतो भारताचा क्रमांक नक्की कितवा त्या ठिकाणी आहे. सो या निर्देशांकामध्ये न्यूझीलंड पहिल्या नंबरला आहे, भारत त्या ठिकाणी 117 नंबरला आहे. नंतर ग्लोबल टॅलेंट कॉम्पिटेटिव्हनेस इंडेक्स, आपण त्याला प्रतिभा निर्देशांक, स्पर्धात्मकता निर्देशांक म्हणू शकतो. इन्सिड नावाची एक संस्था आहे, त्यांनी हा निर्देशांक तयार केला आहे. पहिला देश आहे सिंगापूर, भारताचा क्रमांक आहे 103. ओके, सो ज्या पॅरामीटरवरती आयोग प्रश्न विचारतात तेच पॅरामीटर मी त्या ठिकाणी घेतलेले आहे. त्याच्या पलीकडं आयोग हा प्रतिभा स्पर्धात्मकता निर्देशांक असतो काय किंवा ह्याच्यासाठी कुठले निकष वापरले जातात एवढ्या लेवलला आयोग त्या ठिकाणी प्रश्न विचारणार नाही. ओके, येस. नंतर एक महत्त्वाची गोष्ट आहे, QS नावाची संस्था आहे, त्याला आपण क्वॅकरली सायमंड्स म्हणतो, लंडनमधली संस्था आहे. या संस्थेनं आशियातल्या विद्यापीठांची क्रमवारी डिक्लेअर केलेली आहे. वर्ष 2024 आहे. तुम्ही म्हणाल की सर 2023 मध्येच आपण आहोत, मग 2024 का? सो याच नावाने ही क्रमवारी त्या ठिकाणी केली जाते. सो क्वॅकरली सायमंड नावाची संस्था आहे ज्यांनी आशियातील विद्यापीठांची क्रमवारी त्या ठिकाणी तयार केलेली आहे. सो क्रमवारी तयार करणारी संस्था आपण बघितलं. आशियातलं पहिलं विद्यापीठ कुठलं आहे तर पेकिंग नावाचं, ओके, जे चायनामध्ये त्या ठिकाणी आहे. क्रमवारीतील पहिल्या तीन संस्था जगातलं आपण बघितलं, आशियातलं पहिलं बघितलं पेकिंग, परंतु ही जी काही क्रमवारी आहे त्याच्यामधल्या भारतातलं कुठलं आहे, सो आयोग इथं प्रश्न विचारू शकतं. भारतातलं आहे IIT Mumbai, जे एकूण क्रमवारीमध्ये 40ला आहे. दिल्ली आहे 46, IIT Madras आहे 53. सो आयोगाने जर प्रश्न विचारला तर दोन पॅरामीटर विचारू शकतं की QS आशिया विद्यापीठ क्रमवारीमध्ये एक नंबरचं विद्यापीठ कुठलं आहे किंवा या विद्यापीठ क्रमवारीनुसार भारतातलं कुठलं आहे. So IIT Mumbai. आणि मला असं वाटेल की तुम्ही जेव्हा अभ्यास करत असाल तेव्हा या दोन गोष्टीवर त्या ठिकाणी फोकस करा, पेकिंग आणि IIT Mumbai. Okay, yes, चलो एवढ्याच महत्त्वाच्या गोष्टी त्या ठिकाणी आहेत. आपण एकदा क्विक रिव्हिजनच्या माध्यमातून बघूयात आपण काय काय त्या ठिकाणी शिकलेलो आहोत. एशिया पॅसिफिक मानव विकास अहवाल UNDP ने रिलीज केला, त्याच्यामध्ये स्पष्टपणे हे सांगण्यात आलेलं आहे की 15-16 ते 19-21च्या दरम्यान देशातील बहुआयामी दारिद्र्यात जगणाऱ्या लोकसंख्येचा वाटा जो आहे तो 25% 15% घसरलेला आहे. उत्पन्न आणि संपत्तीमध्ये असमानता असलेल्या देशांमध्ये भारताचा जगात पहिला क्रमांक त्या ठिकाणी आहे किंवा भारत अव्वल नंबरला आहे. ह्याच्यावरून हे कशावरून लक्षात येतं की देशातले सर्वात श्रीमंत 10% लोकांकडे अर्ध्याहून अधिक संपत्ती त्या ठिकाणी आहे. 2000मध्ये देशाचं दरडोई उत्पन्न होतं $442, 2022मध्ये 2389 झाले. श्रमशक्तीमध्ये स्त्रियांचा वाटा 23% इतका. नंतर ग्लोबल इन्क्लुझिव्हनेस इंडेक्समध्ये न्यूझीलंड 1 नंबरला आहे, भारत त्या ठिकाणी 117 नंबरला आहे. प्रतिभा स्पर्धात्मकता म्हणजे ग्लोबल टॅलेंट कॉम्पिटेटिव्हनेस इंडेक्समध्ये सिंगापूर 1 नंबरला आहे, भारत 103 नंबरला आहे. इन्सिडनं हा अहवाल त्या ठिकाणी तयार केलेला आहे. QS आशिया विद्यापीठ क्रमवारीमध्ये पेकिंग युनिव्हर्सिटी आशियातली पहिल्या नंबरची आहे. IIT Mumbai भारतातली आहे जी एकूण क्रमवारीमध्ये 40 नंबरला आहे. IIT Delhi 2 नंबरला आहे 46 नंबरला, IIT Madras 53 नंबरला त्या ठिकाणी आहे. ओके, येस, सो आजच्यासाठी आपण इथंच थांबतोय मित्रांनो. परत भेटूयात नवीन चालू घडामोडी आणि नवीन संकल्पनासहित. तोपर्यंत धन्यवाद.